नमस्कार, Digital maharashtra news आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण पळशी या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी श्री संत बाळूमामा यांची बकरी आपल्या रानामध्ये चरण्यासाठी आलेली आहेत आणि जे बकरी चारणारे सेवेकरी आहेत तर ते त्यांचा काय अनुभव सांगतायत.
माझ्या नावानं चांगले.
तर काय नाव आपलं?
राजू बिचकुले, बोरे इंदी.
गाव? बरं, तुम्ही किती दिवसापासून अ, बकऱ्यांची सेवा करताय, बाळूमामांच्या बग्यामध्ये काम करताय, काय सांगाल थोडक्यात?
पाच सहावं वर्ष आता.
होय, मग काय अनुभव काय सांगाल, तुम्ही इतक्या दिवस काम करताय?
हां. अनुभव म्हणजे काय, आजारी होतो स्टार्टिंगला, तर लई त्रास होत होता, वाचून अशी गॅरंटी नव्हती.
हां हां हां
मग शेवेत आलो, तिकडं आदमापूरच्या तिकडं बकरी होती. गॅरंटी नसल्यामुळं म्हणलं वाचलो तर वाचलो, चला बकऱ्यामध्ये. मग वाचलो तर अठ्ठावीस महिने इथंच होतो, गेलोच नव्हतो घरी.
हं,
लग्न झालं त्याच्या अगोदरच अठ्ठावीस महिने बकऱ्याकडे होतो. अठ्ठावीस महिन्यानंतर गेलो.
हं,
त्याच्यानंतर मग भाऊ आलता, चौदा महिने होता.
हं, हं,
त्याच्यानंतर चौदा महिन्यानंतर परत आलं तर पंधरा महिने, परत त्याच्या आत्ता आलं.
हं. बरं, तुम्ही काय सांगाल की बाबा एखाद्या शेतकऱ्याने बकऱ्यांना चराई मनाई केली तर तुम्ही त्यांना काय सांगता किंवा कशा पद्धतीने सांगता?
हम्म. हम्म. काय नाही, आ, कसं होतं माहिती आहे का, आपण तसं बोललो ना दुसऱ्याला, जर आपण वाईट बोललं तर ते आपलं वाईट होतं.
बरं, तुम्ही हं, हं,
देव आहे ते आहे, आपण काय त्यांना बोलायचं नाही. कुणी जर चार शिवाय दिला तर गप्प जायचं.
हं.
एखाद्याला एक शब्द पण उलटा बोलायचा नाही. ही मामांचं शब्द आहेत.
जर जर समजा चुकून अ, एखाद्याच्या रानात बकरी शिरली आणि त्या व्यक्तीला तुम्ही विचारलं नाही तर अ, त्यावेळेस त्यांची प्रतिक्रिया काय असते आणि तुमची काय असते?
हां. हम्म. नाही, पण आपलं आता चुकी झाली म्हणजे त्या माणसाला काय, मामाची बकरी आहेत बाबा, चुकून सोडली, खायला नव्हती म्हणून सोडली, बरोबर आहे का नाही?
हं, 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 हं.
एखादा घेतो समजून, एखादा नाही घेत समजून. ह्याच्यावर काय असं नाही
असा एखादा काय अनुभव सांगता येईल का तुम्हाला दोघापैकी? बरं, तुम्ही सांगा की बाबा आ, एखाद्या व्यक्तीची बक एखाद्या रानात बकरी चारली आणि त्याने परत अनुभव सांगितला की बाबा माझ्या रानात असं उत्पन्न निघालं किंवा असा अनुभव आला, मला चांगला फायदा झाला, असं काय सांगता येईल का?
की काय काय म्हणजे हां. असं आहे, असं खूप अनुभव येतो. कारण कसं माहिती आहे का, ती आठवणीत राहत नाही असं. म्हणजे माणसाला आता आपण पुढं चालून यायच्यानंतर पाठीमागे काय खूप अनुभव आहे. आता अं, भेटी होत नाही स्वतः, म्हणजे एकदा गेलो डबल येत नाही ना.
परत भेटी होत नाहीत का? हं.
तर अं, चार वर्षापूर्वी बकरी गेली ती पहिले, एका माणसाने मका चारली होती, म्हणला पाणी नव्हतं त्यावेळेस, पावसाच्या वेळेस पेरली होती.
हं, हं, हं. हं. हं.
तर नंतर बकरी मका चारून गेली एकरभर, त्यानंतर तिथं बोर घेतला, त्याला पाणी लागलं. परत अं, पुढच्या वेळेस बकरी आलती ना, त्यावेळेस म्हणला माझ्या चारा न्यायची. हे असा अनुभव आहेत ना खूप.